कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता बंद करण्यात येणारा पाणी पुरवठा, विविध समस्यांनी त्रस्त झालेले नागरिक आणि काही ठिकाणी गढूळ पाण्याचा पुरवठा अशा विविध प्रश्नांनी त्रस्त असलेल्या वडाळा गाववासियांनी सोमवारी थेट महानगरपालिकेवर धडक मोर्चाच काढला. ठिय्या आंदोलन करत प्रशासनाचं त्यांनी लक्ष वेधलं. वडाळा गावातील पाणी प्रश्न प्रसंगी दिवसेंदिवस गंभीर होत असून वेगवेगळ्या समस्यांनी नागरिक त्रस्त झालेत. मनपाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना सुविधा मिळत नसल्याचा आरोप यावेळी उपस्थित महिलांसह नागरिकांनी केला.
वडाला गांव महबूब नगर के जानिब से एक Nashik महानगर पालिका के खिलाफ निषेध मोर्चा काढ़ा गया है और ये मोर्चा वो भ्रष्टाचारी अधिकारी धारणकर साहब के विरोध में है. वो जब बांधकाम विभाग में था जब भी भ्रष्टाचार करता था और पानी पुरवठा में आने के बाद में भी वो भ्रष्टाचार करता है. हमारी मांगनी है कि Nashik महानगर पालिका की हद्दी से उसका बदली और उसका उचल पांगड़ी करने होना. और ये जो आयुक्त साहब है, हमारा इनसे सवाल है कि ये हमारा जो एरिया है वडाला गांव, ये Nashik महानगर पालिका की हद्दी में आता है या नहीं आता है? ना यहाँ पर कोई धुआं फवारने वाला है, ना कोई झाड़ू साफ सफाई मारने वाला है. ये सिर्फ पैसा आवारने का काम कर रहे हैं Nashik महानगर पालिका का. और ये सब यहाँ पर भ्रष्टाचार हो रहा है. Nashik महानगर पालिका के हद्दी में वडाला गांव के अंदर एक घरकुल घरकुल योजना है, माड़ा बिल्डिंग, उसकी ऐसी हालत हो चुकी है कि वो कभी भी गिर सकती है. ये सब इसका जिम्मेदार धारणकर साहब है, ऐसा मैं सबके सामने बताता हूँ. और अगर ये हमारे मोर्चे का दखल नहीं लिया गया तो पंद्रह दिन के अंदर हम वडाला गांव के अंदर अमरोशन अमरण उपोषण करेंगे.
युवा शक्ती कामगार संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी देखील हजेरी लावून आंदोलनात सहभाग घेतला. आंदोलनानंतर वडाळा गावातील मेहबूब नगर, मुमताज नगर, मदिना नगर, सादिक नगर, गुलशन नगर, मेहमूदा सोसायटी, कादरी नगर या ठिकाणच्या विविध समस्यांबाबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांना निवेदन देण्यात आलं. वडाळा गावातील नागरिकांना पूर्वसूचना न देता सकाळी येणारे पाणी बंद करून सायंकाळी सुरू करण्यात आल्यानं विद्यार्थी, कामगार आणि सर्वच नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. त्यासाठी पाण्याची वेळ पूर्ववत करावी, पाणी गढूळ असतं असंही यावेळेस सांगण्यात आलं आहे. पावसाच्या पाण्यानं वडाळा गावातील चिखलाचं साम्राज्य झालं असून पायी चालणं देखील कठीण झालंय. संपूर्ण परिसरात त्वरित नवीन रस्ते करण्यात यावे, तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी मुरूम टाकण्यात यावा, घंटागाडी येत नाहीये, साफसफाई झाडू कर्मचारी देखील होत नाही, त्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलं असून आरोग्यविषयक योजना मनपाकडून राबवल्या जातात, त्या योजनांपासून देखील वडाळा गाव वंचित असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं.
Nashik महानगरपालिकेवरती एक मोठा मोर्चा आला होता.
आणि त्या भागातील पाण्याचा पुरवठा असेल, रस्ते असतील, लाईट असतील, ह्या विविध समस्यांच्या बाबतीमध्ये हा मोर्चा आला होता. Nashik महानगरपालिकेचे म्हणजे आमचे इरफानभाई असतील, इम्तियाजभाई असतील, ह्या सगळ्यांनी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये हा मोर्चा काढलेला होता. Nashik महानगरपालिका असतील, पाण्याचा पुरवठा असेल किंवा लाईटचा जो प्रश्न असेल, ह्या येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये सोडवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडनं आम्ही घेतलं आणि विविध प्रश्नावरती सखोल अशी चर्चा झाली. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.